नमस्कार, माझं नाव अरुण नलावडे. आत्ताच आम्ही 2-3 दिवसापूर्वी एका छान वास्तूत जाऊन आलो, जी रेवदंडा आणि चेऊल या मार्गावर आहे आणि त्या वास्तूचं नाव वानोळा. वानोळा म्हणजे हातभेट असा एक छोटा अर्थ आहे त्याचा. आणि खरं तर ही वास्तू या नावाप्रमाणे सुंदर आहे. प्रदीप नाईक, श्रद्धा नाईक, त्यांचा चिरंजीव शमी नाईक आणि शरयू नाईक या सगळ्या लोकांनी ही वास्तू अतिशय देखणी करून टाकलेली आहे. वानोळ्याचं वैशिष्ट्य असं की स्वतः श्रद्धा नाईक घरगुती मसाले वापरून तिथल्या त्या भोजनावर लक्ष ठेवतात, स्वतः त्यांच्याकडून करवून घेतात. आणि शिवाय परदेशी पदार्थ आहेत बरेच, ज्याला आपण इंटरनॅशनल कुझिन्स वगैरे म्हणतो, अशा वेगवेगळ्या पाककृती सुद्धा सध्याच्या तरुणाईसाठी तिथे उपलब्ध आहेत. राहण्याच्या दृष्टीने म्हणा, जेवण खाण्याच्या दृष्टीने बघा, न्याहारीच्या दृष्टीने म्हणा, तिथला निसर्ग म्हणा, तर या सगळ्या गोष्टींचा एक असा सुंदर बुके आहे असं मी म्हणेन. आम्ही एवढे प्रभावित झालो की इथून जाऊ नये असं मला शेवटच्या दिवशी वाटायला लागलं. आता खरं तर सुट्टीचा सीझन चालू होतोय, तर आपल्या मुलाबाळांना घेऊन अवश्य जा. छोटासा जलतरण तलाव सुद्धा तिथे आहे. वेगवेगळ्या रंगाची फुलं आहेत, नारळी पोकळीची बाग आहे, इतर वृक्ष आहेत, औषधी वनस्पती आहे. इतका सुंदर होमस्टे वानोळा.
आणि मुंबईपासून फार लांब नाही, साधारण 2.5 ते 3 तासामध्ये तुम्ही तिथे पोहोचू शकता खरं तर. तर तुम्ही जरूर तिथे जा आणि वानोळाचा अनुभव घ्या. नमस्कार.